नमस्कार. कोणताही व्यवसाय लहान नसतो, अवलंबून असतो दृष्टिकोन. आसोलातर्फे औंढा नागनाथ येथील तरुण शेतकरी श्री विशाल नागरे यांनी प्रयत्नशीलता, कल्पनाशक्ती व आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून शेतीमध्ये केवळ शेती जगण्याचे साधन न राहता एक समाज परिवर्तनाचे माध्यम ठरू शकते हे सिद्ध केले आहे. तर कृषी पदवीधर श्री विशाल नागरे यांच्यासोबत आज आपण बातचीत करूया.
नमस्कार.
नमस्कार.
आसोला तर्फे औंढा नागनाथ
विशाल नागरे.
यामध्ये जमिनीची क्वालिटी किंवा काळी जमीन असल्यामुळं आणि पाण्याचा सोर्स जास्त असल्यामुळं ऊस लागवड इथं बऱ्यापैकी भरपूर प्रमाणात आहे. त्यामध्ये उत्पादन देखील जास्त प्रमाणात काढतात. त्याचबरोबर इथं ऊस कारखाना देखील जवळ आहे. अशाच प्रकारे आपण आसोलातर्फे औंढामध्ये ऊस उत्पादक शेतकरी यांच्याकडे आपण त्यांचं चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. तर तुमचं आता एक नाव सांगा.
नाव सांगा समजा, फोन नंबर.
विशाल Pandharinath Nagare.
तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
Phone number.
BSc agri.
BSc agri झाली. आणि ऊस तुम्ही जे लागवड केलेली आहे ही किती महिन्याचा ऊस झालेला आहे आता?
ही 2.5 महिने झाले.
अडीच महिन्यामध्ये ऊसाची वाढ अपेक्षेसारखी झालेली आहे.
बऱ्यापैकी.
याची लागवड कशी केली तुम्ही, कुठल्या पद्धतीने लागवड केली, ऊसातलं अंतर किती आहे?
4.5 बाय 1 वर.
आणि ऊस लागवड पद्धती कुठल्या पद्धतीने वापरली, कांडी पद्धत का एक डोळा पद्धत लावला?
कांडी पद्धत.
कांडी पद्धतीने लावला.
हो.
उगवण सुद्धा चांगली झालेली आहे.
हो.
आणि याच्याकडे पूर्व मशागत तुम्ही जे केली होती, पूर्व मशागत काय काय केली आधी लागवडीच्या पूर्वी?
सुपर फॉस्फेट हे
नांगर नांगर
नांगरटी करून त्याला, हा,
वगैरे हे ते नांगरटी करून.
रोटर केलं.
आणि खताचा डोस कुठला कुठला वापरला तुम्ही?
रोटर, सुपर फॉस्फेट, शेणखत वगैरे आपलं घरचंच होतं.
शेणखत.
आता या जे ऊस लागवड केली आहे कुठली जात आहे?
ही 13073 असं काहीतरी.
हा, 30 3 तेच तीच आहे.
म्हणजे नवीन ऊस लागवड,
हा,
नवीन मध्ये.
नवीन जात आणि लागवडीसाठी तुम्ही समजा शिक्षण आता BSc agri केली, त्याचा तुम्ही फायदा समजा शेतीमध्ये भरपूर प्रमाणात
13 0. हा,
हा, बऱ्यापैकी आहे.
घेत आहात. आणि तुम्हाला जे आता याची उत्पादन जे आहे ते तुमचं अपेक्षित उत्पादन किती मिळेल तुम्हाला याच्यात
60.
आम्हाला 50 ते 60 टन भेटेल.
एक वर्षामध्ये?
हो.
बरोबर आहे. आपल्या आता आपण जे आसोला इथं आलो, मी सहाय्यक कृषी अधिकारी प्रकाश राऊत, Vaijnath Raner सहाय्यक कृषी अधिकारी, आम्ही दोघं औंढेला आहोत. त्यांनी ऊसा संदर्भात आपल्याला आपण त्यांचा एक थोडक्यात आढावा घेतला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
आपण ऊसासोबत कुक्कुट पालन सुद्धा केले, जोडधंदा म्हणून छान केले.
हो हो. हो ना.
याविषयी आमच्या शेतकऱ्यांना थोडीशी माहिती सांगा, याच्यातून तुम्ही कसं उत्पन्न घेता किंवा काय याच्यात तुम्हाला.
आता नवीनच आहे. 200 वगैरे कोंबड्या टाकल्या होत्या.
अच्छा, 200 पिल्ले होते
हम्म, पिल्ले होते. तर त्याच्यापासून आपल्याला समजा 10-20 हजार रुपये उत्पन्न झालं.
एका लॉटमध्ये.
200 कोंबड्या. हा.
एका लॉटमध्ये तुम्हाला 20,000चा प्रॉफिट राहिला, बाकी खर्च वजा जाता.
हो, जवळपास ना प्रॉफिट. हो.
तसंच बाकीचा खत वगैरे तुम्ही हे गांडूळ शेतीसाठी.
हे तर आता शेतीसाठी कामी येणार आहे.